रामकृष्ण हरी. जोरात करंट बरं. आजच्या आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची आपली ही बैठक आहे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, नरसिंगपूर, टणू, गिरवी, गोंदी, ओझर, लुबेवाडी, पिंपरी, गणेशवाडी या सर्व गावातून आलेले सर्व सराटी, महत्वाचं गाव सराटी, आता निंबोडी बी आहे, तर या सगळ्या भागातून आलेले आमचे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व युवक वर्ग आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि माझ्या युवा सहकारी मित्रांनो, वेळ कमी आणि तुमच्याच घरातला उमेदवार असल्यामुळं तुम्ही सर्वांनी माझी अडचण पण समजून घ्यावी, कारण बावडा जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या सगळ्या भागातली जी गावं आणि जे मतदार आहेत ते म्हणजे सगळेच उमेदवार आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यामुळं एकत्रितपणाने आपण सर्वजण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. पण गणेशवाडीला आल्यानंतर ज्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हजारो तरुण वर्ग एकत्र आला आणि मोटरसायकलवरती जी रॅली आपण काढली आणि त्या रॅलीमध्ये आमच्या तरुणांच्या मध्ये जो करंट होता तो उद्याच्या वीस तारखेला आपल्या विरोधकाचा करेक्ट कार्यक्रम सराटी म्हणल्यावर पटांगण होणारच, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक आपल्या दृष्टीनं ही ऐतिहासिक निवडणूक आहे.
ही निवडणूक संघर्षाची आहे, ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची आहे, ही निवडणूक आपल्या भवितव्याची आहे आणि ही निवडणूक गद्दारांना धडा शिकवणारी सुद्धा ही निवडणूक आहे. कारण या निवडणुकीमधले दोनच मुद्दे महत्वाचे आहेत की ज्याला मी अधिक प्राधान्य देतो, म्हणजे बाकीचे नाही अशातला भाग नाही, पण कुठल्याही निवडणुकीचा एक नॅरेटिव्ह असतो, एक दिशा असते, त्याच्यावरच आपण बोललं पाहिजे. आणि त्यातला पहिला मुद्दा असा आहे की माझ्या विरोधामध्ये जी दोन माणसं उभं राहिलेली आहेत त्याचं नाव घेणार नाही मी आणि घ्यायची गरजही नाही, कारण ती अनेक नावानं प्रसिद्ध आहेत. काय म्हणता ऐका नाही का? म्हणजे किती खाली गेलंय बघा हे सगळं. आदरणीय पवार साहेब आपले नेते आहेत. स्वर्गीय भाऊंनी या इंदापूर तालुक्याची रचना केली, बांधणी केली, उभा केला तालुका. सहकार महर्षींचं आपलं चार चार पिढ्याचं नातं आहे आणि तुमचं आणि आमचं सुद्धा चार चार पिढ्याचं नातं आहे. आता पाचव्या पिढीने भाषण केलं इथं मग, याला टाळ्या वाजवायला राहिल्या, थोडं घाबरलं जरा ते, पण डेअरिंग केलं करायचं. हे सगळं आपलं नातं. आणि आज ज्या पवार साहेबांनी आपल्या विरुद्ध उमेदवारांना छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं, दोन वेळा आमदारकी दिली. मागच्या एकोणीसच्या निवडणुकीला तर हे उमेदवार पवार साहेबांना आडवे गेले तिथे कर्जत जामखेडला शेवटच्या सांगता सभेला पाया पडले, साहेब तुम्ही जर नाही आला तर माझं काही खरं नाही. साहेब शेवटी आले, दुर्दैवानं आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि तो गडी निवडणूक हरता हरता जिंकला. त्यावेळेस पवार साहेब चालले, तुम्हाला मंत्री केलं, पवार साहेब चालले, पालकमंत्री केलं, पवार साहेबांनी वेगवेगळ्या तुम्हाला एजन्सीज मिळवून दिल्या ज्याच्यावर तुम्ही कोट्यवधी रुपये मिळवता. आणि मग राजकीय संघर्ष झाला, पवार साहेबांचा पक्ष फुटला. त्यावेळेस या माणसाने पुन्हा मागं उभं राहायला पाहिजे होतं, राहिले का उभा?
का सोडून गेले पवार साहेबांना? अहो, ते निवडणूक आयोगाकडे ॲफिडेव्हिट द्यायच्या वेळ वेळ आली त्यावेळेस ह्याच महाराजांनी इंदापूर तालुक्यातनं पाच हजार स्टॅम्प पेपर घेतले, दहा पंधरा माणसं ॲफिडेव्हिट लिहायला बसली आणि ॲफिडेव्हिट काय लिहिलं माहिती का? की पवार साहेबांची राष्ट्रवादी नाहीये. आणि ते दोन टेम्पो भरून ॲफिडेव्हिट दिल्लीला पाठवले. निवडणूक आयोगाकडे हेरिंग झालं. पवार साहेबांसारख्या माणसाला सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत त्या न्यायालयामध्ये बाकडावर बसावं लागलं आणि शेवटी निवडणूक अधिकाऱ्यांनी निर्णय दिला की पवार साहेब तुमचा हा पक्ष नाही, तुमचं हे पक्षाचं नाव पण काढलं, तुमचं चिन्हही काढलं, त्यामुळे तुमचा निर्णय, आमचा निर्णय तुमच्या विरोधात. आणि तो विरोधात निर्णय आयोगाने का दिला? आपले महाराज पाच हजार ॲफिडेव्हिट दाखल केले हेरिंग करतात. इथपर्यंत बदल गेली त्यांची. पण ज्यांनी पवार साहेबांची गद्दारी केली त्या पवार साहेबांना तुम्ही सोडून दिलं आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की मला मतदान करा. असल्या गद्दारांना मतदान करणार? दुसरे उमेदवार अजून एक उभा राहिले समजून, ती पवार साहेब, त्यांना दोन वेळा जिल्हा परिषद दिली, सभापती पद दिलं, कुठलं तरी राज्यमंत्र्याचं पद दिलं. त्यानंतर म्हणले आता मला राजकारण करायचं नाही, मला उद्योगधंदा करायचा आहे, मला उद्योगपती व्हायचंय. पवार साहेबांनी लायसन दिलं, जागा दिली, सबसिडी दिली, अनुदान दिलं, परवानग्या दिल्या आणि त्यांचा प्रकल्प उभा केला. पुन्हा दुसरा प्रकल्प काढला, त्याला कायद्याची अडचण आली. पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला आणि त्यांना परवानगी. का तुम्ही पवार साहेबांना सोडून केला? आणि ही दोन आपला तुतारीचा करंट बाहेर सुद्धा आहे, मला वाटलं आतच आहे. पण आता हे जे दोन उमेदवार आहेत हे यांचं साठवलोट आहे, ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, ते ठरवून चाललेला कार्यक्रम आहे. आणि फक्त आणि फक्त पवार साहेबांना अडचणीत आणायचं आणि हा इंदापूर तालुका आपल्या घशात घालायचा, हे अशा प्रकारचं षडयंत्र मित्रांनो चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला डोळ्यात तेल घालून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला कार्यक्रम करावा लागणार आहे. जसं पवार साहेब एकटे पडले तसं माझी अवस्था झाली ह्या तालुक्यात.
ज्यांना आम्ही तीस पस्तीस वर्ष पदं दिली, ज्यांना मान सन्मान दिला, ज्यांना तालुक्यामध्ये मोठेपणा दिला, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्यांना सन्मानित केलं, आणि आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही आम्हाला सोडून टाका. कारण काय सांगा तुम्ही, मला सोडून जायचं कारण काय? हा, थोड्यावर बघताय का तुम्ही? आणि मग आता अशी परिस्थिती आहे की मला टार्गेट केलं जातं. परवा तर एक नेता आला निमगावला, काय म्हणला, म्हणजे हर्षवर्धन पाटलाच्या मागे फक्त चारच माणसं राहिली, एक ते स्वतः, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा. कोण म्हणलं? अजितदादा पवार. आता मला त्यांना उत्तर द्यायचंय मला अजितदादा पवार. ते उत्तर कधी द्यायचंय माहिती का? हा, तेवीस तारखेला हर्षवर्धन पाटलाचं चारचं कुटुंब नाही, इंदापूर तालुका अख्खा हर्षवर्धन पाटलाचं कुटुंब आहे.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
या पद्धतीनं तुम्ही या पद्धतीनं राजकारण करणार असाल. परवा इंदापूरला एक सभा झाली, आणि काय शब्द वापरला माझ्याबद्दल त्यांनी मला सांगता येणार नाही. काय माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांचं सांग. ही भाषा तुमची. मला तुम्हाला तुम्ही सगळं ठरवलेलं दिसतंय बरं का. उगाच मी माझा कसा कोरडा करतोय तुम्हाला. नाही खरं, ही ही संस्कृती नाही राजकारणाची. सांगा, आता आपल्या तालुक्यामध्ये हे आपल्यावर आरोप करतात. आता काय काय माणसं अशी म्हणतात की म्हणजे आमच्यावर हर्षवर्धन पाटलांनी अन्याय केला आणि त्यांच्यापाशी कोण राहिलं? मंत्रीपद होतं, आमदारकी होती, सत्ता होती, त्यावेळेस का सोडलं नाही मग मला? त्यावेळेस चिटकून राहिली अशी सांगतो तुम्हाला. कार्यकर्त्याचा मला फोन आला, मला भाऊ मी सामान्य माणूस आहे. म्हणतो बोल बाबा, काय तुझं म्हणणं? बरं झालं मला भाऊ गेली, मला आता आम्हाला तुम्हाला निदान भेटता तरी येईल म्हणतो.
आणि एक तुम्हाला स्पष्ट सांगतो, ज्यांनी माझ्या राजकारणाच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर ज्यांनी मला विरोध केला, जे मला सोडून गेले, त्यांना पुढे कायमचा माझा दरवाजा बंद राहील हे मला आपल्याला मला माहिती आहे, निकाल लागल्यावर हार घालायला सगळ्यात पहिली हीच येणार आहे. सुनील आता खरा नाही, अजिबात नाही. कशाला घ्यायचे? म्हणजे काम करणार तुम्ही, मेहनत घेणार तुम्ही, मतदान करणार तुम्ही, मलिदा हाणणार ते, हार घालायला पुढं. मित्रांनो, राज्यामधलं चित्र असं आहे, तुम्ही कुठे बघा, सर्वे यायला लागले आता. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. प्रचंड प्रतिसाद आहे लोकांचा, सांगतो जसा इथं आहे ना, तिकडं माळशिरसला जावा, तिकडं माढ्याला जावा, तिकडं करमाळ्याला जावा, तिकडं दौंडला जावा, आणखीन कुठल्या भागात जावा तुम्ही, तिकडं तुलाच घेऊन जातो मी. आणि मग महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार आहे, तर मग आपला बी आमदार त्याच आघाडी सरकारचा पाहिजे, नाही तर सरकार वर यायचं ना आपलं खाली घोटाळा व्हायचं नाही ना व्हायचं. म्हणजे आपलं तपासणी करतोय. आता आपल्या सरकारने म्हणजे पक्षाने आणि जो एक पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केला, तुमच्या हातात एक कागद असेल बघा, मिळालाय ना, जपून ठेवा. पण ह्याच्यात जे लिहिलेलं आहे, त्यांनी लाडकी बहीण आणली, नोव्हेंबर पर्यंत त्याची मुदत संपली. आपलं सरकार आल्यानंतर महालक्ष्मी योजना आपण काढलेली आहे आणि आमच्या महिला भगिनीला दर महिन्याला आम्ही तीन हजार रुपये द्यायचा निर्णय घेतलेला आहे. घरी गेल्यावर सांगा घरच्यांना, टाळ्या का वाजल्या मी त्यांच्यावर पैसे घेऊ नका, ते त्यांचे पैसे आहेत. दुसरा निर्णय, मुलींना आणि महिलांना मोफत एसटीचा प्रवास आहे, मोफत एसटीचा प्रवास आहे. फक्त काळजी एवढीच वाटते की सगळ्याच महिला रोज जर फिरायला लागल्या तर एखाद्या वेळचं जेवण तरी आपल्याला बनवावं लागेल. तिसरा निर्णय आमचा शेतकऱ्यांच्या करता आम्ही घेणार आणि कदाचित सरकार आलं तर ते काम बहुतेक माझ्याकडे येईल असं मला वाटतंय. कुठेतरी तुम्हाला माहिती माझी कामाची पद्धत, एखादा निर्णय रेटायचा म्हणलं की मी रेटत होतो. शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे. तीन लाख रुपयापर्यंत ज्या शेतकऱ्याचं कर्ज थकबाकी असेल, सरकार आपलं येऊ द्या, तीन लाख रुपयाची कर्जमाफी त्या शेतकऱ्याची केल्याशिवाय राहणार नाही. आणि जो शेतकरी नियमित कर्ज फेड करतो ते म्हणतो आम्ही वेळेत पैसे फेडतो म्हणून काय चूक केली का? त्याला सुद्धा पन्नास हजार रुपयाचं ते समतोल असावा म्हणून जात निहाय जनगणना ही काळाची गरज आहे. आरक्षण जे कायद्यानं मिळाले त्याला धक्का न लावता, कारण मी पण त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये आहे. ज्यावेळी मागच्या एक आठ दिवसापूर्वी पवार साहेब आम्ही मुंबईला बसलो होतो, आमच्याकडून काही सूचना घेतल्या पवार साहेबांनी, त्यातल्या हे एक दोन सूचना त्या त्याच्यामध्ये आम्ही केल्या, त्या साहेबांना पटल्या त्या. अशा जवळजवळ पंचवीस सूचना एकत्र आल्या होत्या आणि त्यातून मग या पाच सूचना उद्धव ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात, नाना पटोले, जयंतरावजी, आम्ही पवार साहेब असे एकत्र बसलो आणि त्यातून मग हा मसुदा तयार झाला, कारण आपल्याला कामाचा प्रशासनाचा अनुभव आहे. निर्णय असा झाला आता सरकार आल्यानंतर जी बेरोजगारी आहे तरुणांची, त्यांना काम मिळत नाही, मग महिन्याला चार हजार रुपयाचं स्टायफंड किंवा अनुदान या तरुण वर्गाला देण्याच्या बाबतीतला सुद्धा एक आराखडा आपण तयार करतोय, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि कुटुंबाचं रक्षण करण्याकरता म्हणून बऱ्याच वेळा आपल्या घरात एखादा माणूस जर आजारी पडला तर हॉस्पिटलचं बिल आपण देऊ शकत नाही, डॉक्टर डिपॉझिट घेतल्याशिवाय पेशंट ऍडमिट करत नाही, आणि म्हणून एक पंचवीस लाखाचं एक अनुदान त्याची एक स्कीम बनवायला लावलेली आहे औषधाच्या खर्चासहित, ते पण त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे. बाकीच्या इतर गोष्टी आहेत पण महत्वाच्या तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडल्या. आता हे शक्य कधी होईल आपल्याला? आणि नुसती काही घोषणा नाहीये, आम्ही विचार करून हा निर्णय केलेला आहे. त्याला पैसे किती लागतील, राज्याचं उत्पन्न किती आहे, राज्याच्या महिन्याचा खर्च किती आहे, पगाराचा खर्च किती आहे, जुन्या योजना मंजूर झालेल्या आहेत त्याचा आउटस्टँडिंग किती आहे, त्याचा सगळा अभ्यास. कारण आपण वीस वीस वर्ष सरकार चालवलेली माणसं आहेत, प्रशासन चालवलेली माणसं आपण आहेत, आणि नेमकं लोकांना काय लागतं. बाकीच्या मग दुधाच्या बाबतीतल्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. दुधाला किमान चाळीस रुपये तरी लिटरला हा दर असला पाहिजे ही सुद्धा घोषणा.
हे सगळं कधी शक्य होईल? जर आपलं सरकार आलं तर. सरकार कोणी आणायचंय? आपल्याला सरकार आणायचंय. आणि म्हणून मित्रांनो, आज या सगळ्या गोष्टी जर आपल्याला घडवायच्या असतील आपल्याला, तर आपल्याला त्याची तयारी करावी लागणार आहे. बाकी मग बंधारे, पाणी, कारखाने, लाईट, शिक्षणाच्या सुविधा ह्या सगळ्या करू आपण. आणि ह्या सगळ्या करत असताना ज्यावेळेस आम्ही या परिसरामध्ये येतो त्यावेळेस निश्चितच कैलासवासी माधवराव बोडकेची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, पांडुरंग नानांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, तात्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, गणेशवाडीमध्ये मारुती भाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे टणूमधले आमचे आप्पासाहेब मोहिते असतील, पोपटशेठ गुजरे असतील किंवा इकडे आमचे सदाभाऊ शिंदे असतील, ही सगळी जुनी माणसं मोठ्या भाऊंच्या बरोबर, शहाजी बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारी माणसं आज जरी आपल्याकडे नसली तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांची पुढची पिढी आपल्या बरोबर आहे. आणि आज जे नातं आपलं चार चार पिढ्यापासून आलेलं आहे तेच नातं आपल्याला पुढे सुद्धा मित्रांनो न्यायचं आहे, हे मला आपल्या सर्वांना प्रामुख्याने सांगायचंय. मी यापेक्षा काही जास्त वेळ आपला घेणार नाही. दोन तीन सूचना फक्त मला आपल्याला करायच्या. आता काय गावामध्ये कदाचित.
नसेल पण आम्ही त्यामध्ये सक्रिय होतो. आपण ज्या लोकप्रतिनिधीला इंदापूर तालुक्यातून निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधींनी गेल्या दहा वर्षामध्ये काय कामं केली हे आपल्या सगळ्यांना इंदापूर तालुक्यातील जनतेला माहिती आहे. त्यापूर्वी आदरणीय भाऊ वीस वर्ष कॅबिनेट मंत्री होते, राज्यमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये ज्या इंदापूर तालुक्यामध्ये विविध संस्था निघाल्या त्याच्यामध्ये आज पाच सहा हजार कामगार काम करत आहे. पण ह्या लोकप्रतिनिधींनी या इंदापूर तालुक्यामध्ये फक्त रस्त्याची कामं करायची, रस्त्यातून मलिदा गोळा करायचा, एवढं एकमेव काम केलं आणि आपल्या इंदापूर तालुक्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये एक मलिदा गँग म्हणून बदनाम करण्याचं काम केलं. आपल्या सर्वांचे पाहुणे रावळे इतर तालुक्यामध्ये असतात, इतर जिल्ह्यामध्ये असतात, त्यावेळेस आपल्याला फोन येतात की तुमच्या तालुक्यामध्ये मलिदा ही काय आहे, तर आपल्याला लाज वाटते की आपल्या तालुक्याचा हा जो अपमान आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्या अपमानाला एकमेव आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी जबाबदार आहे.
फक्त इंदापूर तालुक्यामध्ये रस्त्याची कामं करायची, रस्त्याच्या कामामधून टक्केवारी गोळा करायची आणि रस्त्याच्या कामाचा दर्जा जर तुम्ही परवा निरुगड्याकडच्या भागामध्ये एक क्लिप तुम्ही एका पत्रकाराची पाहिली असेल का, बहुतेक पाहिली असेल सगळ्यांनी, की कुत्र्याने सुद्धा रस्ता उचकटला. म्हणजे ही परिस्थिती इंदापूर तालुक्यातल्या रस्त्याची झाली. आणि ज्यावेळेस रस्त्याची कामं टक्केवारीच्या कामाची चालू होती त्यामध्ये आता माझ्या भागातले बरेचसे पाहुणे त्या भागात राहतात. कळाशी ते गंगावळ रस्त्याचं काम मी केलं, एक साडेचार कोटी रुपयाचं काम होतं. पण त्या टक्केवारीतून मी अध्यक्ष असताना मी सुद्धा त्यातून सुटलो नाही. मला सुद्धा साडेबावीस बावीस लाख रुपयाचं कमिशन त्यांना द्यावं लागलं. तर मी साहेबांना या बाबतीत बोललो की साहेब म्हणलं त्या महिला गँग मधलं माझी सुद्धा सुटका झाली नाही. साहेब म्हणजे तुझ्याकडून सुद्धा कमिशन घेतलं. म्हणलं हो साहेब, मी अध्यक्ष असताना मला सुद्धा सोडलं नाही. आणि कुत्र्याने रस्ता उचकटलेली भाऊ बरं का साहेब, मी आणि ताई बारामतीमध्ये बसलो होतो, ते कुत्र्याने रस्ता उचकटला. साहेब म्हणलं मी साहेब तुला तुला साहेबांना म्हणलं, साहेब म्हणतो काय कुत्र्याने रस्ता उचकटला. साहेबांना ती क्लिप दाखवली, साहेब एवढं हसलं. त्या म्हणजे रस्त्याची परिस्थिती जर अशी होत असेल सहा महिन्यामध्ये, वर्षामध्ये, आता आपल्या भागातले काही पाहुणे लोणीमध्ये सुद्धा आहे, तर लोणी ते चांदगाव रस्ता फक्त एक वर्षापूर्वी झालाय. जर कोणी त्या रस्त्याला राखुंडे वस्तीची नातेवाईक आहे तिथं, तर राखुंडे वस्तीकडे जाताना बघा त्या रस्त्याची काय परिस्थिती झाली, काय परिस्थिती झाली सांगा. एक सात आठ महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे. आणि आदरणीय साहेबांनी त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, भवानीनगर कारखान्याचे चेअरमन केलं. भवानीनगर साखर कारखाना हा एक आपण सर्वजण ऐकायचो की पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा बाजार देणारा कारखाना होता. पण हे महाराज ज्यावेळेस भवानीनगर कारखान्याचे चेअरमन झाले आणि त्या दिवसापासून.